जय जोहार, जय आदिवासी. आपल्याला आज मी सांगणार आहे एक आदिवासी खास परंपरा, गौर बसवून गौरी नाचणे. ही परंपरा श्रावणानंतर आपल्या आदिवासी बांधवांकडे मोठ्या उत्साहात साजरा केली जाते. गौर म्हणजे निसर्गमाता, धान्य देवता, आपल्या शेताचं आणि घराचं समाधान. महिला वर्ग या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसून येतात. गौरला हळद, कुंकू, नारळ, रानफूल आणि पानफूल अर्पण करून पूजा केली जाते. गौर बसवलं की सुरू होते गौरीचा नाच. आपल्या बहिणी ताटामध्ये इंदवीचे फुलं घेऊन वर्तुळाकार पद्धतीने गौरी नाच करताना दिसून येतात. ढोल, ताशा, टाळ्या, थापांच्या गजरात गौरीची गाणी गातात. या गाण्यात निसर्ग, पाऊस, पीक, पती पत्नीचं नातं, भांडवांचं प्रेम असं सगळं गुंफलेलं असतं. हा उत्सव म्हणजे एकता आणि आनंदाचं प्रतीक. गौर आपल्याला सांगते की निसर्गाची जतन करा, पिकाचा सन्मान करा आणि समाजात एक ठेवा. तर मंडळी, गौर बसवून गौरीची गाणे हा फक्त उत्सव नाही, तर आपल्या आदिवासी जीवनाचा श्वास आहे. जर तुम्हाला ही परंपरा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परंपरेला जतन करा. जय गौर माता, जय आदिवासी संस्कृती, जय जोहार.